नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील कांदा आता बांगलादेशच्या हिली बंदरापर्यंत पोहोचला. काय आहे लेटेस्ट अपडेट? कांदा बाजारावर खरंच 4000 रुपये होणार का? बांगलादेश आणि भारत हे मोठ्या प्रमाणात सहकारी देश आहे. याच्या दोघांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्यापारामध्ये आयात निर्यात होत असते. सर्वात महत्त्वाची व्यापारामध्ये आयात निर्यात होते ती कांदाची. कांदा बांगलादेशमध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. बांगलादेशच्या आता दिलेल्या अंदाजानुसार तिथे 200 ते 300 टका याप्रमाणे कांदा विकला जात आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील 150 ते 200 रुपयापर्यंतचा कांदा बाजारभाव त्या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील कांदा मोठ्या प्रमाणात आता बांगलादेशला निर्यात होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बांगलादेशमधील महत्त्वाचं बंदर हिली बंदरापर्यंत महाराष्ट्रातला कांदा पोहोचलेला आहे. या बंदरामार्फत मोठ्या प्रमाणात भारतातील बाजारपेठ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयात निर्यात होत असते. सध्या महाराष्ट्रातील कांदा त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तिथले कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात कमी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि महाराष्ट्रातील कांदा जो काही 30 रुपयापर्यंत 35 रुपयापर्यंत आहे, हा कांदा 40, 45, 50 रुपयापर्यंत सुद्धा भविष्यात जाऊ शकतो. महाराष्ट्रात सर्वात जास्त कांदा निर्यात होते ती बांगलादेश असेल, मलेशिया असेल, दुबई असेल, श्रीलंका असेल, चायना असेल या देशांमध्ये. आता बांगलादेशला मोठ्या प्रमाणात जर कांदा निर्यात झाला तर त्याचा महाराष्ट्रातील बाजारावरती कसा परिणाम होणार आहे? तर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, लासलगाव कांदा मार्केट, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, कळवण कांदा मार्केट, सटाणा कांदा मार्केट, अहिल्यानगर कांदा मार्केट, पुणे कांदा मार्केट, सर्व ठिकाणी कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. कारण का, जर त्या ठिकाणीच कांद्याला चांगला बाजारभाव मिळाला तर व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात बांगलादेशला कांदा इम्पोर्ट एक्सपोर्ट करू शकता. सध्या बांगलादेशची अशी परिस्थिती आहे की बांगलादेशमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत आहे. महाराष्ट्रातील कांदा जर त्या ठिकाणी चांगल्या दरात गेला तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा होणार आहे. आणि महाराष्ट्रात जे घसरलेले कांदा मार्केट रेट आहे या तिसऱ्या चौथ्या आठवड्यामध्ये नोव्हेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील कांदा 40 रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता व्यापारी वर्ग आणि जे काही बांगलादेशमधील जे काही व्यापारी वर्ग आहे किंवा तिथील सरकारी अधिकारी आहे यांनी सांगितले आहे की भारताकडून मोठ्या प्रमाणात कांदा त्या ठिकाणी खरेदी केला जाऊ शकतो. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशमध्ये जो काही महागाई आहे, कांद्याचे दर नियंत्रणात आणायचे असतील तर जो देश स्वस्तात त्यांच्यापेक्षा स्वस्तात कांदा देश देईल त्या देशाकडून कांदा घेणार असं बांगलादेशने म्हटलेलं आहे. याच्यामध्ये सर्वात पहिलं नाव येतं भारताकडे, कारण भारतात सगळ्यात स्वस्त कांदा सध्याच्या मितीला 30-40 रुपयापर्यंत आहे. जर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग जर झाली तर महाराष्ट्रातील कांद्याला याचा नक्कीच फायदा होणार आहे. आता ही ट्रेडिंग सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील कांदा हिली बंदरामार्फत महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा आता बांगलादेशला जाणार आहे. हिली बंदर हे बांगलादेशमधील सर्वात महत्त्वाचं बंदर आहे. या ठिकाणाहून व्यापारी मोठ्या प्रमाणात कांदा बांगलादेश असेल या ठिकाणी पाठवत असतात. जर आपण एकूण टक्केवारी बघितली तर बांगलादेशमध्ये जवळजवळ 8 लाख मेट्रिक टन कांदा भारताचा जात असतो. याच्यामध्ये सर्वात मोठा शेअर जो आहे तो महाराष्ट्राचा शेअर आहे. महाराष्ट्रात ऑलरेडी आता आपण बघितलं लाल कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात कमी आहे आणि उन्हाळा कांद्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी आता पाठ फिरवताना दिसत आहे. याचं महत्त्वाचं कारण गेल्या वर्षभरापासून मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव पडलेले आहे. सध्याच्या मितीला जर कांद्याचे दर बघितले तर 30 रुपये सर्वाधिक दर आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर 20-25 रुपये दर आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे.
परंतु यासाठी सर्वात महत्त्वाचं सरकारी धोरण आणि निर्यात धोरण. जर बांगलादेशला कंटिन्यू कांद्याचा सप्लाय जात राहिला तर इथला शेतकरी चांगला बाजारभाव मिळवून कांद्याचे पैसे करू शकतो. कारण का, आर्थिक चक्कर फिरवायचं असेल तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं सर्वात महत्त्वाचं पीक जे आहे कांदा पीक आहे. कांदा पिकाला गेल्या काही दिवसापासून अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. याचा फटका शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात बसत आहे. कारण का, आपण जर खर्चाचा विचार जर केला तर एकरी जवळजवळ 70 ते 80 हजाराचा खर्च आहे. याच्यामध्ये लागवडीचा खर्च असेल, बियाणांचा खर्च असेल, रोपांचा खर्च असेल, परंतु हा खर्च निघत नसल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये जर बाजारभाव सुधारला नाही तर शेतकरी महाराष्ट्रातील कांद्याकडे पाठ फिरवतील, यात काही शंका नाही. आपल्या परिसरातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, सोयाबीनचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, त्याचबरोबर तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट असतील, सोयाबीनचे अपडेट रेट असतील, हे सर्व चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनल लाईक करा. येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर नक्की सुधारणार आहे. आपल्याला याविषयीचं धोरण काय वाटतं कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, संगमनेर असेल, महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा.